सावेडीतील छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठान व जिजाऊ महिला ग्रुप यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचे आयोजन केले होते. माजी नगरसेविका मनीषा बारसकर काळे यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या दिंडीचे हे दुसरे वर्ष होते. यामध्ये बालगोपालांपासून ते वृद्ध महिला, पुरुष सहभागी झाले होते. शाहूनगरमध्ये सकाळपासूनच उत्साहाचे वातावरण होते. प्रत्येकाने आपल्या घरापुढे रांगोळ्या काढल्या होत्या. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुळशीचा हार घालून सजवलेल्या पालखीमध्ये ठेवली होती. पालखी घरापुढे आल्यानंतर घरातील सर्वजण मूर्तींची पूजा करत होते. महिलांनी रिंगण धरून फुगड्या घातल्या, अभंग म्हटले, ज्ञानोबा तुकारामाचा गजर करत संपूर्ण शाहूनगर परिसर भक्तिमय झाला होता.
आज अ, शाहूनगर येथील रहिवाशांच्या वतीनं अ, आषाढी एकादशी निमित्त सर्व पुरुष महिलांच्या वतीनं दिंडीचे आयोजन केलेलं होतं. दिंडीची सुरुवात काळे परिवारांच्या घरापासून सुरुवात होऊन आणि शाहूनगर येथील उद्यानापर्यंत आम्ही ही दिंडी पूर्ण केलेली होती. यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे स्त्रियांबरोबर सर्व पुरुषांनी, महिलांनी आणि ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी सुद्धा सहभाग घेतलेला होता. एक महत्वाची गोष्ट अशी की या ह्या उपक्रमामध्ये काळे साहेबांनी एक ॲडिशनल गोष्ट केली होती. ज्या एकल महिला आहेत त्यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. असं म्हणतात की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या उक्तीप्रमाणे काळे साहेबांनी जसं जाहीर केलं त्याप्रमाणे किरण काळेने सुद्धा पंचवीस मुलांची जबाबदारी घेतलेली, ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. तर मी ह्या माध्यमातून सर्वांना सांगेल की आपणही यामध्ये सहभागी नोंदवा आणि सर्वांना मदत करावी. धन्यवाद.
जय जिजाऊ. मी अशोक कुटे, सचिव, जगदंबा फाउंडेशन. आज या ठिकाणी सी ए राजेंद्र काळे साहेब, मनीषा बारसकर व त्यांचा जिजाऊ महिला ग्रुप, छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठान यांच्या वतीने पंचवीस एकल पंचवीस निराधार मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच त्यांचे सहकारी किरण काळे साहेब यांनी देखील लगेच पुढच्या पंचवीस मुलांना ते शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहेत. त्यामुळे मी या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
आज आषाढी एकादशी निमित्त छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठान व जिजाऊ महिला ग्रुप एस टी स्टँडच्या पाठीमागे आमच्या कॉलनीमध्ये दरवर्षी महिलांची दिंडी निघत असते. यावर्षी महिला व पुरुष सर्वांनी सहभाग घेतला आणि ती दिंडी पूर्ण कॉलनीमध्ये जाऊन आता पाऊस होत तरी प्रत्येक जण दिंडीमध्ये नाचत होता, भजन म्हणत होता आणि पावलं टाकत होता. अशा दिंडीच्या नयनरम्य वातावरणात एकल महिला ग्रुप जो आहे नगरमध्ये, ज्यांचे कोरोनामुळे घरातील घरातील कर्त्या पुरुषाचे निधन झाले, अशा पुरुषांच्या मुलांना जे शाळेत शिकत आहेत परंतु त्यांची शाळा शिकण्याची एवढी ऐपत नसते, पण त्यासाठी आम्ही ठरवलं की एक शैक्षणिक साहित्य वाटप करायचं आमचं स्वतःचं आणि माजी नगरसेविका मनीषा बारसकर काळे आमच्या परिवाराच्या वतीने आम्ही हे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यास ठरवलं. जे जगदंबा फाउंडेशनचे अशोक कुटे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला ही लिस्ट मिळाली आणि त्या महिलांना, त्या मुलांना आम्ही इथं बोलून घेतलं आणि त्यांना या निमित्ताने आपण फुल फुलाची पाकळी होऊन आम्ही त्यांच्या शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. आज शैक्षणिक साहित्य वाटप करताना खरं तर खूप अभिमानाची गोष्ट नाही, परंतु तरी सुद्धा हे देणं समाजाला माहिती व्हावं यासाठी खरं तर हा खटाटोप केला. याच्यामधून अजून अनेक मुलं आहेत अशी की जे वंचित आहेत, त्यांच्यापर्यंत आपली मदत पोहोचू शकत नाही, त्यासाठी आम्ही हे खरं तर हा कार्यक्रम ठेवला आणि आज या कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन आमच्या इथले किरण काळे यांनी सुद्धा अजून पंचवीस मुलांची व्यवस्था करण्याचे ठरवलं. ती लवकरच ती त्या किट सुद्धा आम्ही शैक्षणिक साहित्य हे मुलांना वाटप करणार आहोत. आमच्या सगळ्या छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठान सर्व सदस्य यामध्ये सक्रिय सहभाग असतो. आज तुम्ही पाहताय, आम्ही या निमित्ताने सर्वांना दिंडी पण यशस्वीरित्या पूर्ण केली. थोडं थोडं पावसाचं वातावरण होतं तरी सुद्धा कोणी स्त्री आणि पुरुष कोणी इथून गेलं नाही. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप होतं. आमच्या कॉलनीतील चंद्रकांत चिंचोले यांच्या वतीने केळीचं आणि आमच्या पूर्वीच्या वतीने खिचडीचं वाटप करण्यात आलं आणि आज या मुलांपर्यंत ही मदत पोहोचत आहे. त्याचा खरं खरं सर्वस्वी मनस्वी आनंद आहे. पण मला यासाठी फक्त एवढंच सांगायचं आहे की आपण यातून प्रेरणा घ्यावी आणि इतर लोकांनी त्यासाठी त्या मदत करावी. त्या मुलांचे पालकत्व हरवलेले आहे, ते कसे तरी शिक्षण पूर्ण करतायत, तर त्या शिक्षणाचा आपला थोडा काय ना हातभार लागावा ही पूर्ण इच्छा आहे. विठ्ठल पांडुरंग आज या निमित्ताने त्यांना आशीर्वाद देईल, त्यांच्यासाठी नक्कीच मदतगार धावून येतील आणि ती त्यांचे शैक्षणिक शिक्षण पूर्ण होईल, त्यांना ज्या इच्छा आहे त्यांच्या पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या निमित्ताने सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
यामध्ये शर्मिला कदम, वंदना साबळे, वैशाली काळे, अर्चना चिंचोले, श्रेया देशमुख, वैशाली शिरोळे, हर्षदा चौधरी, विजया साळुंके, जयश्री पवार, शीला बारसकर, शबाना शेख, हेमा पाटील, कविता फुंदे, सुनीता गांगर्डे, मंगल शिर्के, अर्चना औटी, राणी औटी, ज्योती पाटील, सुषमा लाळगे, सुषमा कुलकर्णी, स्वाती कुलकर्णी, अर्चना वैद्य, वैष्णवी गोसावी, पूनम छाजेड, विजया भोसले, शेळके काकू आदी उपस्थित होते.